पद्मभूषण क्रांतिवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांना एकशे दोन वे जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह, वाळवा. इंग्रज सत्तेविरोधी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर क्रांतिकारक, स्वातंत्र्य सेनानी, प्रति-सरकारचे आधारस्तंभ, परिवर्तनवादी समाजवादी चळवळीचे प्रणेते, स्वातंत्र्याचा खराखुरा लाभ दीनदलित, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, कामगार, धरणग्रस्त अशा उपेक्षित, शोषित व वंचित लोकांना मिळावा, त्यांचा विकास व्हावा यासाठी आयुष्यभर संघर्षमय चळवळ करणारे. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा वैचारिक कृतीशील वाट जोपासणारे. समाज उन्नतीचे रचनात्मक काम करताना शिक्षण, स्त्रियांसाठी शिक्षणाचा प्रसार, अस्पृश्यता निर्मूलन, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, सर्वधर्म समभाव असे अनेक सामाजिक प्रश्न सोडवणारे. दुष्काळग्रस्त जनतेच्या पाण्यासाठी अखंड पाणी संघर्ष परिषद घेऊन शासनास कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना करण्यास भाग पाडून टेंभू, ताकाटी, म्हैसाळ योजनेद्वारे सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी जनतेच्या पाण्याची असंभव स्वप्नपूर्ती प्रत्यक्षात उतरवणारे. हुतात्मा शिक्षण व उद्योग संकुलाचे संस्थापक, हुतात्मा पॅटर्नचे शिल्पकार. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसात भाव देता येतो ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवून शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल करणारे. भारत सरकारच्या पायाभूत आणि इतर अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेले, तसेच आर्थिक, सहकार, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा वेगळा ठसा उमटवणारे. पद्मभूषण क्रांतिवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांची जयंती समारंभ सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता. स्थळ हुतात्मा किसन आहिर विद्यालय पटांगण, वाळवा. प्रमुख अतिथी माननीय श्री हर्षवर्धन पाटील, अध्यक्ष, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघ, नवी दिल्ली, संचालक एन सी डी सी नवी दिल्ली, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य व माननीय खासदार श्री धैर्यशील माने, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव नाईक, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य. निमंत्रक माननीय वैभव नागनाथ नायकवडी, चेअरमन, पद्मभूषण क्रांतिवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, नागनाथअण्णा नगर, वाळवा.